नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपल्यासाठी एक महत्त्वाचे शासन परिपत्रक स्पष्ट करत आहेत, तर चला आपण स्पष्टीकरण करूया. महाराष्ट्र शासन शिक्षण आयुक्तालय पुणे यांच्या मार्फत एक परिपत्रक निर्गमित झाला असून परिपत्रकाचा निर्गमित दिनांक आहे 5 फेब्रुवारी 2024 आणि जावक क्रमांक आहेत 2024/930. हे परिपत्रक प्रति 3 अधिकाऱ्यांना योग्य कार्यवाहीस्तव करण्यात आले असून दोन्ही संचालक प्राथमिक आणि माध्यमिक आणि उच्च माध्यमिक, त्याचप्रमाणे सर्व शिक्षण उपसंचालक सर्व विभागांचे यांना हे प्रतिलिपी केले आहे आणि यांना ही कार्यवाहीस्तव निर्गमित केला आहे. या पत्राचा विषय आहे मराठा समाजाचे मागासलेपण तपासण्याकरता उपलब्ध माहिती उपलब्ध करून देण्याबाबत. यासाठी या पत्रामध्ये 2 संदर्भ वापरले आहे. महाराष्ट्र शासनाचे मागास आयोगाचे मुख्य सचिवाचे पत्र दिनांक 24/1/2024 आणि दुसरा संदर्भ आहे माननीय सचिव सामान्य प्रशासन विभाग यांचे दिनांक 2/2/2024 चे प्रमाणपत्र. आणि वरील विषयान्वये या परिपत्रकात स्पष्टपणे म्हटलेले आहे की विषयांकित प्रकरणी संदर्भीय पत्र क्रमांक 1 नुसार महाराष्ट्र राज्य मागासलेल्या आयोगाने मराठा आरक्षणाचे मागासलेपण तपासण्याकरिता सेकंडरी डाटा उपलब्ध करून देण्याची विनंती केली आहे आणि लवकर हा देणे आवश्यक आहे. आणि सदरची माहिती दिनांक 5/2/2024 रोजी शासनास सादर करण्याबाबतचा संदर्भ क्रमांक 2 च्या पत्रात निर्देश देण्यात आलेले आहे आणि प्राप्त झाले आहे. त्यानुसार आपणास दिलेल्या निर्देशानुसार सदरची माहिती दुपारी 3 वाजेपर्यंत येथे जी ही वेबसाईट निळ्या रेषाने दिसते आहे https.forwardforms अशा प्रकारची आहेत. ही वेबसाईट आपण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देत आहोत. या लिंकच्या प्रपत्रामध्ये संपूर्ण माहिती भरून, अचूक माहिती भरून दुपारी 3 वाजेपर्यंत ही 5/2/2004 रोजी निघलेल्या निर्गमित पत्रानुसार जमा करणे अत्यंत आवश्यक असल्यामुळे शिक्षण आयुक्त यांच्याकडून सुरेश मांढरे यांच्याकडून हे पत्र निर्गमित झाले असून त्यांच्या डिजिटल सहीनं प्रमाणित केलं आहे. आणि याच्या पत्राच्या सर्व प्रती हे माननीय प्रधान सचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मुंबई 32 यांना पाठवण्यात आला आहे. अशा प्रकारचा हा व्हिडिओ आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.